येवल्यात नायलॉन मांजा गळ्यात अडकल्याने मोटरसायकलवरून होऊन शिक्षक जखमी अँकर बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री येवला शहरात चोरीछुपे या पद्धतीने सुरूच असून पतंग शौकीन नायलॉन मांज्याचा वापर करत आहे यामुळे निष्पाप पशु पक्ष्यांना तसेच माणसांनासुद्धा धोका निर्माण झाला आहे येवला शहरातील शिक्षक आयुब शहा हे आपल्या कामानिमित्त मोटरसायकलवरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला यावेळी हा मांजा पकडण्याच्या नादात त्यांचा तोल जाऊन ते मोटरसायकलवरून पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली व उजव्या हाताला तीन टाके देखील पडले आहेत त्यामुळे नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा येणीवर आला आहे बाईट आयुब शहा जखमी शिक्षक येवला स्टार टू महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक साकीर शेख येवला पेशाने शिक्षक आहे आणि आज मी माझी रेग्युलर तपासणी करण्यासाठी दवाखान्यात जात असताना नायलॉन माझ्या माझ्या गळ्यामध्ये अटकला मात्र सुदैवाने माझ्या गळ्याला जे आहे बेंट असल्या कारणाने माझे प्राण जे आहे थोडक्यात वाचले आणि हातामध्ये ग्लवज असल्या कारणाने मी तुझा नायलॉन माझा आहे तो हाताने दूर केला परंतु पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे का चोऱ्या छोपी मार्गाने आजही येवले शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे या नाल माझ्याची विक्री होते तर पोलीस प्रशासनाने याविरोधात जे आहे सक्तीचे पावले उचलावीत आणि या विरोधात कठोर कारवाई करावी आज जे आहे माझे प्राण वाचले ती गाडीवर पडल्यामुळे मला जे आहे गंभीर दुखापत सुद्धा झाली आहे